तर आजचे पंचांग 10 ऑगस्ट शनिवार 2024 या भागात अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. पॅरिस olympics2024 मध्ये कुस्ती स्पर्धेत भारताला कांस्य पदक मिळवून दिल्याबद्दल पैलवान अमन सहरावत यांचे अभिनंदन आणि हार्दिक शुभेच्छा. kalki जयंती सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जैव इंधनाविषयी जागरूकता करू निर्माण, कृषी क्षेत्राला मिळेल आता सन्मान. जागतिक जैव इंधन दिवस. आंतरराष्ट्रीय क्लॉगिंग दिन, सर्व क्लॉगर्स व्हीलॉगर्सला हार्दिक शुभेच्छा. घाबरू नकोस, तुझे प्रयत्न प्रामाणिक, मार्ग सुयोग्य आणि कर्म स्वच्छ असतील तर तुझे वाईट कधीही होणार नाही. Shri Swami Samarth, अक्कलकोट. आपल्या डोळ्यांना जे चुकीचं घडताना दिसतंय तर ते बरोबर करण्याचा प्रयत्न करावा, मग ते कर्म असो वा व्यक्ती. गण गण गणात बोते. Sant Shri Gajanan Maharaj shegaon. Pancahng वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं पंचांग बघूया. आज शनिवार, शनिदेवाचा दिवस. शनिदेवाच्या कृपेने व तसेच मारुतीरायाच्या कृपेने आपला शनिवार चांगला जावो. दिनांक 10 ऑगस्ट 2024, दिन शनिवार, शक संवत 1946, क्रोधीनाम विक्रम संवत 2081, पिंगल. सूर्योदय सकाळी 6:18 तर सूर्यास्त संध्याकाळी 7:09. चंद्रोदय सकाळी 10:53 तर चंद्रास्त 10:42. मास shravan पक्ष शुक्ल, तिथी षष्ठी 11 ऑगस्ट पर्यंत सकाळी 5:44 पर्यंत, त्यानंतर सप्तमी तिथी सुरू होईल. नक्षत्र चित्रा 11 ऑगस्ट पर्यंत 5:49 पर्यंत. <clears throat> योग साध्य 2:52 पर्यंत. करण कौल दुपारी 4:31 पर्यंत, त्यानंतर करण तैतील 11 ऑगस्ट 5:44 पर्यंत, त्यानंतर गरकरण सुरू होईल. चंद्र राशी कन्या ही दुपारी 4:18 पर्यंत, सूर्यराशी कर्क, सूर्य नक्षत्र अश्लेषा. brahmamuhurta सकाळी 4:49 पासून ते 5:34 पर्यंत हा शुभ समय. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह 12:18 पासून ते 1:09 पर्यंत. विजय मुहूर्त दुपारी 2:52 पासून ते 3:44 पर्यंत. गोधुली मुहूर्त हा संध्याकाळी 7:09 पासून ते 7:31 पर्यंत. घरात केर कचरा काढणे व जेवण घेण्यास वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या दोन गोष्टी वर्ज्य कराव्या.
अशुभ समय राहू काळ सकाळी 9:31 ते 11:07 पर्यंत. कोणत्याही महत्त्वाचे कार्य करावयास हाती घेऊ नये, अन्यथा कार्यात अडथळे. गुलिक काळ सकाळी 6:18 पासून ते 7:55 पर्यंत. यमगंड दुपारी 2:20 पासून ते 3:56 पर्यंत. ऋतुवर्षा अयन दक्षिणायन. दिशाशूल पूर्व पूर्व दिशेला जाणे वर्ज्य करावे, अन्यथा कार्यात अडथळे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. तसेच माझं साप्ताहिक राशी भविष्य हा व्हिडिओ उद्याला मी प्रदर्शित करेल. तो तुम्हाला आठवड्याचं मार्गदर्शन म्हणून तुमच्या राशीला तुमचे दिवस कसे जातील, तुमचा आठवडा कसा जाणार त्याबाबत मार्गदर्शन राहील. तर तो व्हिडिओ तुम्ही अवश्य बघावा आणि लाभ घ्यावा. एवढं बोलून माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.